मित्रमंडळी, तुरीला पाणी कधी द्यायचं हे खूप जणांना माहीत नाही आहे, तर समजून घ्या. तुरीला पाणी कधी द्यायचं ते पाहून घेऊ आता. बघा, जेव्हा तुरी शेवऱ्यावर किंवा एक एकट दुकट फुलं दिसते तेव्हा एक चांगल्या प्रकारचं टॉनिक मारायचं फुलं सुटण्यासाठी. फु लगेच फवारणी झाली की त्यानंतर मग तिथून दोन ते तीन दिवसांनी त्याला तुरीला पाणी देण्याची सुरुवात करायची. मग त्यानंतर जेव्हा शेंगा पकडते तुरीला तेव्हा एक चांगल्या प्रकारे पाणी द्यायचं आणि खूप द्यायचं चांगलं भरपूर. ज्यांच्याजवळ स्प्रिंकलरची सोय असेल तर स्प्रिंकलरने द्यायचं किंवा मग दांडानंसुद्धा तुम्ही पाणी सोड देऊ शकता. तर तेव्हा एक पाणी द्यायचं, तेव्हा म्हणजे तेव्हा पाणी दिल्यानंतर शेंगा चांगल्या प्रकारे भरून येते. तर मित्रमंडळी, खूप जणांना माहीत नाही, कधीही पाणी देऊन देते, त्यामुळे फायदा होत नाही. जर तुम्ही जर तुरीला शेवरा सुटला किंवा फुलं अवस्थेत असेल तर तेव्हा जर पाणी दिलं तर जे फुलं असतात ते गळून जाते, त्यामुळे मग फायदा होत नाही, अर्ध नुकसान तेव्हाच होऊन जाते कास्तकाराचं. आणि तुरी तुम्ही तुरीसुद्धा पाहून घ्या कशा आहे. जेव्हा तुरीला जेव्हा या तुरीला एकट दुकट फुलं दिसले तेव्हा मी चांगल्या प्रकारचं एक टॉनिक मारलं, त्याविषयी एक व्हिडिओ चांगल्या प्रकारे बनवलेला आहे मी, तो तुम्ही पाहून घ्या. आणि नंतर मी तिथून तीन ते चार दिवसानंतर मी पाणी दिलं, स्प्रिंकलरने दिलं, कारण माझ्याकडे पाण्याची सोय जास्त नाही आहे, खूप कमी प्रमाणात पाणी आहे, विहिरीला पाणी जास्त येत नाही. तीन एकर वलीत होते आरामशीर, तर मी तेवढंच करत आहे. तर अस यानंतर मग मी पुन्हा एक फवारणी दिली, तिथून सात आठ दिवसांनी टॉनिकची तेच रिटर्न तेच फवारणी मी दिली आहे पुन्हा, त्याच तेच औषध जे आधी मारलं तेच. त्याबद्दल व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तर आता तुम्ही तुरी पाहून घ्या कशा आहे, कशा अवस्थेत आहे. कुठेही तुम्ही अशा तुरी झिमलेल्या दिसून येत नाही, कारण मी पाणी दिलेलं आहे. आणि आता एकट दुकट शेंगा पकडलेला आहे. आणि नंतर इथून पंधरा दिवसांनी एक दुसरा फेर पाण्याचा द्याय आपल्याला द्यायचा आहे, म्हणजे चांगल्या पूर्ण प्रकारे शेंगा पकडल्या तेव्हा मग आपल्याला एक पाण्या एक पाण्याचा फेर द्यायचा आहे.